जय दत्त गुरु.
जय दत्त.
सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव संतोष फकीर आयरे, राहणार भाटगाव, येवला तालुका. माझा मुलगा आहे ना, सायकल खेळता खेळता पडला होता कमरेवरती. नंतर त्याला चालायला त्रास होत होता आणि बाथरूमला बसता येत नव्हतं. पण आता इथं आल्यापासून आहे ना, त्याला खूप फरक पडला आहे. तो चालतो, बाथरूमला व्यवस्थित बसतो.
किती दिवसापूर्वी आणलं होतं त्याला पहिलं?
त्याला आता 20 ते 25 दिवस झाले. 20 दिवसापूर्वी आणलं होतं.
20 दिवसापूर्वी आले.
हां,
तर कसं वाटलं तुम्हाला? रिलीफ कसा वाटला?
एकदम छान वाटलं आहे त्याला. आता त्रास काहीच होत नाही, चालतोय तो व्यवस्थित चालतो.
व्यवस्थित चालतोय आता.
हो.
ठीक आहे, त्या बाळाकडं. बाळा, तुला कसं वाटतंय आता?
मला चांगलं वाटतंय आता.
पहिलं काय त्रास व्हायचा बाळा तुला?
मला उठाय बसायला त्रास व्हायचा, आता नाही होते.
आता नाही होत. चालायला पण त्रास व्हायचा ना?
हो.
पहिलं कसं चालायचं? चालून दाखवशील?
हो.
दाखव चालून. पहिला कसं चालत होता? असं चालत होता. आणि आता ट्रीटमेंट झाल्यानंतर कसं चालतो?
हो.
आता नॉर्मल चालतो.
पायवर
हो.
ठीक आहे, ते वडिलांकडे. याच्या आधी काय दवाखाना केले सर?
याच्या आधी आम्ही कोपरगावला दवाखान्यात गेलतो, परत त्याच्यानंतर नगरला ट्रीटमेंट केली.
ओके, मग किती फरक वाटला तुम्हाला?
पण नाही, तिथं काहीच फरक नाही वाटला.
काहीच फरक जाणवला नाही.
त्यांनी डायरेक्ट आम्हाला म्हणजे इंजेक्शन द्या तरच बरं होईल असं सांगितलं होतं. आम्ही घाबरून गेलो.
डायरेक्ट कमरेत इंजेक्शन द्या बोलले. एवढे लहान वयात नाही नाही एवढं हाय क्वालिटी.
डायरेक्ट मग आम्ही घाबरून गेलो. हे म्हणायची व्हिडिओ पाहून मग जाऊ दे. तर मग आम्ही म्हणजे विश्वास ठेवून थोडं मुश्किलच राहतं ना असं. म्हणजे मी विश्वास ठेवत नव्हते, पण मला असं वाटलं आलेच नंतरच 75% फरक पडलाय त्याला असं.
आता वाटतं की इंजेक्शनची गरज आहे त्यांना बाळाला?
नाही नाही, कोणी बी असं ना ते नाही द्यावा खरंच.
नाही. तुमचं कुठे येवल्याचे म्हणले ना?
हा हा.
येवला जवळ आहे आपल्याला इथून. येवल्यासाठी पेशंटसाठी काय मेसेज करता?
आम्ही तर म्हणजे शेजारी पण सांगतो आणि जे कोणी असं ना त्यांना बी सांगायचा प्रयत्न करू. आमच्या नातेवाईकांना पण आम्ही सगळ्यांना सांगितलं, खरंच चांगला दवाखाना म्हणजे असं.
हा, हा, जे ओरिजिनल तेच बरोबर आहे.
हा.
ठीक आहे, thank you. Datta Ashram Chondi. हो.